सीझनिंग व्हेजिटेबल्स असतील किंवा फ्रूट्स असतील तर हे सगळे आपण खाल्लेच पाहिजेत, कारण सीझनिंग व्हेजिटेबल, सीझनिंग फ्रूट्स यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळं व्हिटॅमिन्स, कॅल्शियम्स, प्रोटीन्स आपल्याला भेटत असतात. तर मग पावसाळा लागला की काय असतं ना, अळूची पानं ही खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असतात. मग अशा वेळेस aluvadi तर बनवायलाच हवी. चला तर मग आज आपण बनवूयात aluvadi. तर अगदी सोपी असते बनवायला आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर चला मग इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. काय असतं ना, बाजारामधून आणतो त्यामुळे त्यावर धूळ साचलेली असते आणि मग ती तशीच बनवली तर खायलासुद्धा चविष्ट लागत नाही. तीन ते चार वेळा धुवून झालीत की एका मोठ्या परातीमध्ये दोन चमचे भरून मीठ घालून त्या पाण्यामध्ये आपल्याला ही जी पानं आहेत ती दहा ते पंधरा मिनिटापर्यंत अशीच भिजत ठेवायची आहेत. मग दहा ते वीस मिनिटे झाली की एक एक करून ही सगळी पाने आपण काढून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता एक एक करून मी इथे सगळी जी पानं आहेत ती इथून काढून घेणार आहे. आता मिठामध्ये घातल्याने काय होतं तर याला पानांना ना खाज असते, तर ही जी खाज आहे ना ही थोडी कमी होते आणि पानंसुद्धा अगदी व्यवस्थित मुरतात, म्हणजे aluvadi ही परफेक्टली बनते. पाण्यातून काढल्यानंतर अगदी स्वच्छ पुसून घ्यायची, अजिबात याला पाणी ठेवायचं नाही. जर या पानांना पाणी ठेवलं तर काय होतं ना की जे बॅटर असतं ते लागत नाही. मग आता आपण ठेचा बनवून घेऊया. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, तीन ते चार हिरवी मिरची, दहा ते बारा मिरे, एक चमचा भरून एवढे धने, एक चमचा भरून जिरे आणि मीठ घालून इथे मी याचं एक छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. गोल बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दीड कप एवढं बेसन घेऊन त्यामध्ये एक चमचा भरून एवढा ओवा ॲड केलेला आहे. ओवा हातावर असा चोळून घालावा म्हणजे चवीला छान लागतो. तर यात मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हिंग आणि तीन ते चार चम्मच भरून मी इथे तीळ ॲड केलेले आहेत. तिळाचं प्रमाण हे जास्त झालं तरी काही हरकत नाही, अगदी छान लागतं चवीला. जे वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा इथे ॲड केलेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, यामध्ये चिंचेचं पाणी घालून याचा व्यवस्थित असा गोल बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपलं जे बॅटर आहे ते असं व्यवस्थित झालेलं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये थोडंसं तिखट कमी आहे तर तुम्ही यामध्ये मिरची पावडर अजून ॲड करू शकता. पण इथे हिरवी मिरची टाकलेली असल्यामुळे चवीला हे थोडंसं स्पायसीच होत असतं.
तर बॅटर रेडी आहे. चला आता एक एक करून आपण पानांना हे बॅटर लावून घेणार आहोत. तर इथे काय करायचं की या पानांचे जे देठ असतात ना ते व्यवस्थित काढून शिरासुद्धा व्यवस्थित अशा कापून घ्यायच्या आहेत. काय असतं, ही जी पानं असतात ना याच्या शिरा ह्या अगदी जाडसर असतात. मग अशा ह्या उलट्या दिशेने आपण यांना कापत आणायचं म्हणजे शिरा व्यवस्थित कापल्या जातात, पान अजिबात फाटत नाही. तर असं एक एक करून सगळ्या शिरा आपण अशा कापून घ्यायच्या आहेत आणि बेलण्याच्या मदतीने पानाला थोडंसं चपटं करून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना रोल अगदी व्यवस्थित बनतो. तर इथे हे जे पान आहे हे मी अगदी रेडी करून घेतलेलं आहे. आता यावर आपण पान उलटं ठेवायचं आणि यावर बॅटर लावून घ्यायचं. सगळ्यात आधी म्हणजे सुरुवातीला सर्वात मोठं पान हे घ्यायचं आणि ते असं खाली ठेवायचं. आता आपण इथे मी इथे एक स्पॅच्युला घेतलेला आहे. स्पॅच्युला घेतल्याने ना बरीचशी मदत होते. काय होतं की वारंवार जेव्हा आपण यावर पानं ठेवत असतो ना मग हात धुवायची गरज पडते वारंवार. तर एखादा स्पॅच्युला घेतला की मग काय होतं, हात अजिबात धुवायची गरज पडत नाही, तर हाताला बॅटर अजिबात लागत नाही. आणि नॉनस्टिक स्पॅच्युला घेतला तर अजूनच उत्तम, म्हणजे बॅटर जे आहे ना ते पानावर अगदी इक्वली स्प्रेड होतं, अजिबात कुठेही कमी जास्त लागत नाही. हाताने जेव्हा आपण हे बॅटर पसरवतो अशा वेळेस काय होतं ना की ते बॅटर अगदी इक्वली स्प्रेड होत नाही आणि मग कुठे कमी कुठे जास्त असं झालं की वडीसुद्धा कुठेतरी जाडसर राहते, कुठेतरी पातळ होते आणि व्यवस्थित मग अशी ती कापता येत नाही. तर असं जा बॅटर लावून झालं की मग आपण पहिल्या पानापेक्षा थोडं लहान पान घेऊन त्याला उलट्या दिशेने ठेवून पुन्हा एकदा असं बॅटर लावून घ्यायचं. तर जर हा नॉनस्टिक स्पॅच्युला नसेल तर तुम्ही चपाती पलटण्यासाठी आपण जो पलटा वापरतो त्याचा त्याने सुद्धा हे बॅटर लावू शकता. तर इथे याला लावून झालं की सगळ्यात लहान पान घ्यायचं आणि ते असं मधोमध ठेवून यावर सुद्धा बॅटर लावून घ्यायचं. आता सगळ्यात लहान पान आपण मधोमध का ठेवलं, कारण काय असतं ना आपण हा रोल बनवत असताना बऱ्याच वेळा जेव्हा आपण याला दोन्ही साईडनी फोल्ड करतो तेव्हा दोन्ही बाजूंनी तिथे जाडसर भाग बनतो आणि जर आपण मधी एखादं छोटं पान ॲड केलं नाही तर मधला भाग हा खाली पडतो, म्हणजे रोल गोल न बनता चपटा होतो. तर इथे हे फोल्ड करून झालं की यावर सुद्धा असं बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे रोल हा व्यवस्थित तिथे चिपकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूनी बॅटर व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत ना, रोल हा फोल्ड करून घेणार आहोत. तर आता काय आहे ना की खालची बाजू जी आहे ती अशा प्रकारे आपण वरच्या साईडला फोल्ड करायची आणि वरची बाजू जी आहे ती अशी आतील बाजूला फोल्ड करून घ्यायची आणि यावर सुद्धा दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं आपल्याला इथे बॅटर लावून घ्यायचं. बॅटर लावत असताना अजिबात इथे हलगर्जीपणा करायचा नाही, नाहीतर काय होतं ना रोल हा सुटतो आणि व्यवस्थित हा फिटसुद्धा होत नाही. तर असा लावून झालं बॅटर की मग याला अगदी थोड्या थोड्या अंतरावर असं राऊंड राऊंड करत जायचं. काय आहे ना की यामध्ये जर अंतर सोडलं तर मग लेअर ह्या कापत असताना सुटतात आणि तेलामध्ये व्यवस्थित तळल्यासुद्धा जात नाहीत. तर इथे हळूहळू करत आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे असा आपला रोल हा रेडी झालेला आहे आणि अगदी हिरवगार पान असल्यामुळे अगदी छान दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता रोल किती परफेक्टली रेडी झालेला आहे. म्हणजे काय आहे ना, जेव्हा आपण मधोमध असं पान टाकलं की रोल अजिबात चपटा होत नाही. काय असतं, आपण aluvadi बनवत असताना हे सगळ्यांना प्रॉब्लेम येतो की दोन्ही बाजूंनी थोडंसं जाडसर होतं आणि मधली बाजूही खाली जाते. तर असं एक छोटंसं पानमध्ये ॲड करा म्हणजे तुम्हाला अजिबात कसलाच प्रॉब्लेम येणार नाही, अगदी छान असा रोल तुमचा रेडी होईल. तर इथे ना अशाच पद्धतीने मी दुसरा रोलसुद्धा इथे बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा रोल आता इथे रेडी झालेला आहे आणि बॅटरसुद्धा पूर्णपणे संपलेला आहे, म्हणजे वेस्ट अजिबात गेलेलं नाही. तर इथे याला स्टीम करण्यासाठी मी एका पॅनमध्ये एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर एक पान ठेवून इथे मी जे रोल आहे ते बॉईल करून घेणार आहेत, म्हणजे स्टीम करून घेणार आहे. तर इथे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचाही उपयोग इथे करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे मी रोल स्टीम होण्यासाठी ठेवलेले आहेत आणि दहा ते बारा मिनिटापर्यंत आपण यावर झाकण ठेवून हे जे रोल आहेत हे स्टीम करून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रोल अगदी परफेक्टली स्टीम झालेले आहेत आणि मी इथे हे खाली काढून घेतलेले आहेत. आता हे जे रोल आहेत हे आपल्याला रूम टेम्परेचरमध्ये थंड करून घ्यायचे आणि मग एक ते दोन तासापर्यंत हे फ्रीजमध्ये ठेवायचे. म्हणजे हे अतिशय चिल्ड झाले ना की अगदी इक्वली कापल्या जातात. परंतु जर वेळ नसेल तर तुम्ही ते रूम टेम्परेचरवर आल्यानंतरसुद्धा कट करू शकता. जर वेळ असेल तर फ्रीजमध्ये ठेवून नक्की बघा, अगदी छान अशा लेयर्स बनतात. तर इथे एक एक करून मी आता रोल जो आहे तो कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा लेयर्स कापल्या जात आहेत आणि अजिबात पदरं जे आहेत ते सुटत नाही आहेत. म्हणजे आपला जो रोल आहे तो व्यवस्थित स्टीमसुद्धा झालेला आहे आणि परफेक्टली बनलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशा लेयर्स इथे रेडी झालेल्या आहेत. आता आपण याला शॅडो फ्राय करून घेऊया.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, परंतु शॅडो फ्राय केल्याने काय होतं ना, तेलाचे वेस्टेज होत नाही आणि आळूवडीसुद्धा जास्त तेल पित नाही. तर इथे एक एक करून मी पॅनमध्ये वडी ॲड केलेली आहे आणि अगदी तीन ते चार मिनटापर्यंत ह्या चांगल्या कुरकुरीत होतात. वरतून थोडेसे तीळ घालायचे असल्यास तुम्ही घालू शकता. मी इथे घातलेले आहेत कारण तिळाचं प्रमाण हे आळूवडीमध्ये जास्त असलं तर त्या अगदी कुरकुरीत बनतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर एका बाजूने अशा ह्या फ्राय झाल्या की मग याला पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा असाच गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं. आता ह्या स्टीम जेव्हा आपण यांना फ्राय करतो तेव्हा काय आहे ना, गॅसची फ्लेम ही अतिशय लो न ठेवता मीडियम फ्लेमवर ठेवायची, म्हणजे वडी ही कुरकुरीत होते आणि आतली लेअरपर्यंत चांगली फ्रायसुद्धा होते. तर ह्या आधीच ह्या आपण स्टीम केलेल्या असल्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. तीन ते चार मिनटापर्यंत लगेच मस्त अशी कुरकुरीत होते वडी, अगदी छान लागते चवीला. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर Pramila's kitchen marathीला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.